हॅलो, बजाज फायनान्समधून कांबळे साहेब बोलता का? हो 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 हां, बोला सर, बोला. तो पॉलिसी बॉन्ड आला ना घरी? असं आला घरी पॉलिसी बॉन्ड का? हो हो, आला आला. अ, कधी येता मग तुम्ही? आम्ही नाही येत तिकडे, तुमच्या एरियामधलाच आमचा माणूस येईल पॉलिसी बॉन्ड घ्यायसाठी. असं का? मग आजच पाठवून द्या ना. हो हो हो, ठीक आहे सर, मग ठेवतो.
अहो सोनूचे बाबा, हो सांगितलं का त्यांना फोन करून हं? ते पॉलिसीचे कागद आले म्हणून?
हो हो, सांगितलो, आताच तर बोललो.
मग का म्हणाले, कधी येतं म्हणाले?
आज येतील म्हणाले, इकडेचेच अ, आपल्या इकडलेच लोक येतील म्हणाले जवळपासचे.
हो का, ते नाही येणार आहेत का?
नाही नाही, हे इकडे असतील त्यांचे कर्मचारी, त्यांना पाठवतो म्हणाले.
हो हं, बघा चार दिवसात नाही तर ते पॉलिसीचे कागद आले पोस्टानं घरी.
हो, पॉलिसीचे कागद वगैरे आले म्हणा. आता मेन म्हणजे आपण लोनसाठीच ही पॉलिसी काढला ना, लोन मिळायला पाहिजे नाही का?
मिळेल ना हो, मिळेल. त्यांनी म्हणलं ना तसंच बरोबर होऊन राहिला तरी. हं? पॉलिसी काढायला लावला, आता पॉलिसीचे कागद आले. विचारले नाही का मग किती दिवसात सँक्शन होईल म्हणून लोन?
नाही ना शांता, असं तर नाही विचारलं.
हो बाबा, तुम्हाला ना सगळं सांगावं लागते.
पण अं, शांता, मला नाही का भीती वाटून राहिली.
कशाची भीती वाटून राहिली तुम्हाला?
हां, बजाज फायनान्सचं ऑफिस आहे ना, तिथं गेलो होतो मी. असंच विचारलो, तुमची कंपनी म्हटलं झिरो व्याजदरावर लोन देते का म्हटलं, तर तो तर म्हणाला नाही म्हणून.
हो तर हे कशाला देतील तर हं? ते मूळ ऑफिस आहे म्हणाले ना मुंबईला, हं, तिथून बोलत आहेत ना ते, तिथून तिथले लोक देत आहेत ना. यांना का माहीत असेल? सांगितलं का मग फोन आला होता म्हणून असं तसं?
नाही नाही, तसा वगैरे फोन आला होता म्हणून काही सांगितलं नाही.
हं, तुम्ही ना नुसती चिंता करता, चिंता नका करू, सगळं काही ठीक होईल.
शांता, सगळं काही ठीक होईल म्हणते, पण अं, ते पॉलिसीवाल्याचा फोन येईल तर म्हणाले होते की सांगायला नको म्हणून, आम्ही लोनसाठी ही पॉलिसी काढला म्हणून.
हो तर नाही सांगावं लागत असेल ना म्हणून सांगितलं त्यांनी. विचारला होता का ते पॉलिसीवाल्यांनी तुम्ही पॉलिसी कशासाठी काढता म्हणून?
हो हो, विचारला होता ना, एक मॅडमचा फोन आला होता, त्यांनी विचारला. हो ना शांता, एका मॅडमचा फोन आला होता, विचारत होत्या त्या की हे पॉलिसी तुम्ही कशासाठी काढता म्हणून.
मग का सांगितलं?
ते कांबळे साहेबांनी सांगितलं होतं ना की इन्शुरन्ससाठी काढायला येत आहो असं सांगाल म्हणून, मग तसंच सांगितलं मी.
हं, चांगला केलं. विचारून घ्या तो लोन कधी मिळेल म्हणून.
ते मागेच तर बोलले होते ना, पॉलिसी बॉन्ड आला की ते स्टॅम्प पेपर वगैरे घेऊन येईल येतील म्हणून, आणि चेक पण येतील म्हणून घेऊन, हं, ते आपलं पॉलिसी बॉन्ड नेतील आणि चेक देतील ते, असं काहीतरी बोलले होते ना ते.
हो बोलले तर होते म्हणा, सरळ चेकच धरून येतील म्हणून, पण एकदा विचारून घ्या ना तुम्ही.
हो हो, विचारतो.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी व्यस्त है, कृपया थोड़ी देर पश्चात प्रयास करें. तुम्ही ज्या व्यक्तीशी संपर्क करू इच्छिता ती सध्या व्यस्त आहे, कृपया थोड्या वेळात प्रयास करा.
बापा का झाला जी, लागला नाही का फोन?
नाही ना, व्यस्त दाखवून राहिला. कोणासोबत बोलत वगैरे असतील, मग थोड्या वेळात लावा लागेल.
हो चला ना, तर जेवण करून घ्या.
हो, बनव बनव, ताट बनव.
का म्हणते ताई तब्येत? वहिनी का सांगू बापा, चार दिवस चांगला तापानं झोडला. हं, पाणी नव्हते घेऊ शकत, एवढी तब्येत खराब झाली होती माझी. हो का? येईन येईन म्हटली बापा, आता काही वेळच नाही मिळाली मला. तर आमच्या वावरात एक दिवसाचा होता मक्का लावायचा, मग शांताताईच्या वावरात झाला तीन दिवस. हो का, झाला का त्यांच्याही लावून मक्का? हो झाला ना. मावशीबाई त्या दिवशी आल्या होत्या म्हणते घरी, आई सांगत होत्या. हो गेली असेल आई, आता कामं गिमं जमत नव्हते ना, तर मग आईला ये म्हणलं तर आली होती आई. मी झोपलीच होतो, मावशीच्या घरी गेली होती आई तर. मग आल्यावर सांगत होती तुम्हाला ना नव्हती घरी म्हणून. हो तर आता आई म्हणते जाऊन पाय म्हणते कशी तब्येत आहे काय आहे, आणि जेवण सांगून दे म्हणते मावशीच्या म्हणते. मग आई तर गेली गावी. केव्हा गावी गेल्या? घराकडे आल्याच नाही ना. सी आता अशी तर ये नाही. आणि आली माझी आई तर तो माझा भाऊ मार फोन करत होता. कायच्यासाठी फोन करत होते तर का आठ दिवसही नाही राहू देत? किती दिवस झाला तर आल्या तर चारच तर दिवस झाला ना. हो कालपासून मार फोन करत होता माझा भाऊ, आई ये आई ये, हं, तुझी सून उद्या गावी चालली. कोणत्या गावी चालल्या तर त्या वहिनी? तिच्या मावशीच्या घरी आहे खरं बापा वास्तू, तर गेली असेल आता, गेली का तर. मलाही रागच आली. मी म्हणलं अशी तर बोलवू नाही म्हणलं, आता माझी तब्येत खराब झाली म्हणून बोलवलं म्हणलं आईला. आता ते माझी भावजी नाही गेली असती तर काही बिघडत होता का? गेला असता माझा भाऊ. हं, पण नाही, दोघाही जणाला जायचा होता ना. हां आता कोणाच्या का सांगेल बाबा ताई. हो वहिनी बरोबर आहे. आई म्हणते जातो बाई म्हणते आता म्हणते, तर यांच्यासोबतच गेली आई मग बसवर बसवून देईन म्हणत होते. हो असा कालच सायंकाळी आलो असतो तर बरं झालं असतं बापा. आमच्या इथल्या आई तर सांगत होत्या की राहीन म्हणत होती म्हणून आठ एक दिवस. हो वहिनी, माझ्या आईची इच्छाच होती राहायची आठ एक दिवस राहीन म्हणे. आजही आता स्वयंपाक पाणी मी नाही केलं, आईनंच केलं. आताच गेली तर आता इथंच बसली आहो गेली तेव्हापासूनची. असं ना वेगळाच वाटते असा. चार दिवस झाला होती माझी आई तर मोठा चांगला लागत होता. हो ताई, आई आले का चांगलाच वाटते, मग गेली का असं काही सांगू नको, वेगळाच वाटते बाबा, उदास उदास वाटते. हो घरामध्ये आतमध्ये घुसूसच नाही वाटत मला. चला ना तर वहिनी तिकडे आतमध्ये बसून, मी इथं बसली तर तुम्ही बसूनच गेले. राहू द्या ना, मस्त वाटते इकडेच, ऊनही येते इथं, थंडी लागते आता तिकडे आतमध्ये. हो बाबा, मला तर मोठा टेन्शनच येऊन गेला. कशाचा टेन्शन आला ताई तुम्हाला? वहिनी कपडे वगैरे आहेत शिवाचे माझे. आता पहिले ते चार दिवस कापूस का वेचायला गेली, आता शिवीन बापा म्हटली तर हा तापच आला. हं, तुम्हाला कापूस नाही का भावला नाही, थंडा झाला तुम्हाला. हो बाबा तसाच काही झाला, बेकारच गेलं असं वाटून राहिला मला. ताई ते ना माणसानं जास्त लोभ नाही करावा, जास्त लोभ महागात पडते. हो वहिनी बरोबर म्हटलं तुम्ही. हो कपडे मार रात्रंदिवस शिवत नका जाऊ. हं, चांगली झोप वगैरे आवश्यक आहे. रात्री पण काही एकाच बटन करता तर कापूनच ठेवता ब्लाऊज वगैरे. हं, आराम करत जा बाबा, खूप कष्ट करता तुम्ही. कसं राहते वहिनी, आता कपडे राहिल्यावर मग असं वाटते आपल्याला लवकर आटोपल्या पाहिजेत असं नाही का, म्हणूनच रात्री कापकूप ठेवला तर मग कसेही दिवसभरात चार पाच ब्लाऊज होतात शिवून. हो बरोबर आहे तुमच्या म्हणणं, पण मग तब्येतीवर फरक पडते ना, म्हणून म्हणतो काळजी घ्या स्वतःची. किती कमवला तरी ते पर्साला पान तीनच राहतात ताई. हो हो ते तर आहे म्हणा.
कुंता बसली आहे ना, मी म्हणलं कोण आहे बाबा याच्या घरी बसली. ललिता ताई कोण हो म्हणलं तर दुरून लक्षात नाही आला बाबा, म्हणून आली मी. सूर्यकांत आई झोपल्या आहेत? नाही ना ताई, ते गावी गेली आई. मा गावी गेल्या का? काल आल्या होत्या तर बसा म्हणली, चहा बनवतो तर नाही बसल्या. हो ते माझी भाऊजा गावी जाणार होती, वास्तू काय म्हणे तिच्या मावशीच्या घरी, तर तर म्हणून मग आईला जावं लागला. हो का? अ, कोणता ते गटातून पैसे काढायचे होते तर काही सांगितलंच नाही ना शांतताईनं? तर नाही झाले का काढून? नाही ना, जाणार होता बँकेत तर नाही गेला ना, दुसरीकडून झाला असेल अरेंजमेंट. नाही कोणता माहीत नाही बाबा मला, मला काही माहीत नाही आहे. अं, काही सांगते आता, त्यांची तू बहीण आहे तर तुला माहीत नसेल खरं. हट बापा, खरंच माहीत नाही आहे मला, याच्याबद्दल मी विचारली नाही ताईला. नाही तर मग असं होऊ शकते गेली असेल ताई एकटीच बँकेत हं, भाऊजीसोबत. ते गटातर्फे बँकेमधून लोन काढणार होते ना. हो तर मला येशील म्हणत होत्या ना. माहीत नाही ललिता ताई, मला याच्याबद्दल काही माहीत नाही आहे. हं, जाऊ दे आता, नसेल गरज नाही का. हो तसाही होऊ शकते. चलो बापा, लसणाचे बापे कोळखते म्हणले, जातच होती वाडीमध्ये ते इकडे दिसल्या बापा तुम्ही दोघी जणी, म्हणून येऊन गेली. बापा कोडकीला येऊन गेले का बापे? हो आता पहिली कोडकी देऊन देते. अं, कोणता कांद्याची चोपा आहे हं, कोणी घेतील तर सांगशील. मला देऊन द्याल बापा दोन किलो. हो देईन ना देईन. आली का तर मग लावायच्या ती? नाही नाही अजून पंधरा दिवस नाही येत, अं, सांगून ठेवली चोप आहे म्हणून. वहिनी ललिता ताई चला ना आतमध्ये, हं, चहा बनवतो. राहू द्या ना ताई, कशाला त्रास करता. तुमची इच्छा आहे का चहा प्यायची? हो हो माझीच इच्छा आहे. हां तर मग चला बापा, मी बनवतो, तुम्ही बसा. हो ठीक आहे ना, चला ललिता ताई. हो हो. बापा सकाळी तर सोनूचे बाबा म्हणाले की ते लोक येणार आहेत ते पॉलिसी बॉन्ड न्यायासाठी म्हणून. चार पाच वाजून गेले तरी याचेच आहेत बाबा कोणीच. फोन बिन आला होता का तर यांना? आता हेही वावरात गेले आहेत, वावरातून आल्यावरच माहीत होईल.
आई का झाला, कसला विचार करून राहिली?
अरे विशाल, मगाशी सकाळी तुझ्या बाबांनी फोन लावला होता.
कुठं फोन लावला होता?
ते नाही का आपल्याला लोन देणार होते दहा लाखाचा, त्या त्यांना लावला होता. काहीतरी आडनाव सांगितलं बाबा, कांबळे म्हणत, कांबळे.
हां तर मग
ते पॉलिसीचा कागद आला ना, पॉलिसी बॉन्ड, तर ते आला म्हणून सांगितलं, तर ते आज अं, येतील म्हणत होते, तर आले नाही बाबा आतापर्यंत कोणीच.
हो का, उद्या येतील, आज नाही आले तर. फोन काऊन नाही लावले तर मग?
आता तुझे बाबा वावरामध्ये गेले आहेत ना, त्यांच्याच मोबाईलमध्ये नंबर आहेत. आता आल्यावर माहीत होईल फोन केला होता का त्यांचा फोन आला होता तर.
हां हां टेन्शन नको घेऊ तू, आला असेल फोन, नाही तर पप्पाजीने केला असेल फोन. आई का झाला तुला, बरं नाही वाटून राहिलं का? एकदम येऊन इथं बसूनच गेली ना.
हो रे बाबा, हातपाय गळल्यासारखे लागून राहिले, बीपी लो झाली का तर माझी.
आई काही नाही होत ना, चिंता नको करू बाबा तू, असे काही डोक्यामध्ये विचार नको आणू. आता पप्पाजींना तर येऊ दे विचारून, मग आले वाटते पप्पाजी.
बापा वेळ केले ना वावरातून यासाठी.
कुठं उशीर झाला, रोजच्याच तर वेळेवर आलो ना.
अं, बस आम्ही चहा बनवते.
नाही नाही शांता, राहू दे चहा.
काऊनजी का झालं? हं? तुम्ही तर चहासाठी कधी नाही नाही म्हणत ना, ना आज नाही म्हणता.
हो पप्पाजी का झाला?
ते बजाज फायनान्सवाल्यांचा फोन आला होता का?
तोच तर बाबा फोन लावलो तर लागत होता पण उचलला नाही त्यांनी.
ते एकच वेळ लावले असणार, अजून लावले का नाही तर?
अरे चार वेळा फोन लावलो, मग त्याच्यानंतर कुठं त्यांनी फोन उचलला.
बसा बरं, या इथं बसा तुम्ही, सांगा का बोलले मग?
हो हो पप्पाजी बसा बसा.
हां बोला, का बोलले मग ते?
अरे आज तर दुसराच बोलला. का आडनाव सांगितलं बाबा जाधव. अं, विशाल, त्या दिवशी ते कोणी जाधव हो का ते तू फॉर्म वगैरे सबमिट केला होता, तुझ्यासोबत बोलले ते? हो हो पप्पाजी, जाधवच होत, जाधव आडनाव सांगितलं होतं त्यांनी. का म्हणाले ते? मी बोललो बाबा त्यांच्याशी. हां, म्हणलं दहा वाजेपासून फोन लावत आहोत त्या कांबळीला, तर म्हणलं फोन नाही उचलत काही नाही. हां, आधी तर व्यस्त दाखवला म्हणला, मग फोन रिसिव्ह नाही केला. हां, बेल जात होती पण फोन उचलत नव्हते. बरोबर आहे का म्हटलं तुमच्या?
हं, तर मग का बोलले?
मग म्हणते तो जाधव, अं, थांबा म्हणते, मी तुमच्या बोलणं करून देतो म्हणते. मग तो जाधवच त्या कांबळीला बोलला की फोन काऊन नाही उचलले म्हणून. तर तो मग कांबळे बोलला माझ्यासोबत, म्हणते बिझी होतो म्हणते, त्याच्यामुळे मी रिसिव्ह नाही केलो म्हणते.
हो तर मग तुम्ही बोलले नाही का हं? की येणार होते ते लोक तर आले नाही म्हणून, कोणी पाठवले नाही म्हणून कोणाला तुम्ही?
बोललो ना त्यांच्याशी तसं मी. मग तो कांबळे म्हणते ते जाधव साहेबांसोबतच बोला म्हणते, तेच तुमच्या लोनची फाईल करत आहेत म्हणून सांगितलं त्यांनी. तर मग त्यांच्यासोबत बोललो.
कोणासोबत? जाधव साहेबांसोबत का?
हो हो.
हं, का बोलले मग ते?
अरे तर ते म्हणून राहिले आपण दहा लाखाची लोनची फाईल सबमिट केला म्हणतायत आणि सहा महिन्याचेच पैसे भरले म्हणतात तुम्ही, हे वर्षाचे पैसे भरायला पाहिजेत होते म्हणतात.
म्हणजे काही समजलं नाही बाबा.
अरे ते पॉलिसी काढला ना आपण दहा लाखाची, तर तिथं आपण सहाच महिन्याचे पैसे भरला.
हो, तुम्ही तर सांगत होते ना त्या दिवशी का सहा महिन्याचे भरला तरी जमेल म्हणून असे सांग बोललो म्हणून.
हो ना, मी बोललो ना त्या दिवशी त्यांच्यासोबत. हां, म्हणलं आमच्याकडे तेवढे पैसे अवेलेबल आहेत नाही, आम्ही सहा महिन्याचे पैसे भरू शकतो. आता ते नाही म्हणले असते तर मग पाच लाखाचाच आपण लोनसाठी अप्लाय केला असता नाही का?
हो तर तसंच तर करायला पाहिजेत होता, कशाला फालतू दहा लाखाच्या लोनसाठी अप्लाय केलं?
अरे तर होते म्हणलं ना त्यांनी, सहा महिन्याचे भरा म्हणतात पैसे, मग लोन मिळून जाईल म्हणाले. आणि आता असे बोलून राहिले, काही समजून नाही राहिलं बाबा. माणसाचे सात गेले ना पाच राहिले अशी गोष्ट झाली.
तर मग आता का म्हणून राहिले ते हं? लोन मिळेल की नाही असे बोलले असतील ना?
अरे ते म्हणून राहिले की हा लोन रिजेक्ट झाला म्हणून राहिले.
बापा बापा, असा कसा रिजेक्ट झाला? दहा लाखाचा नाही मिळत तर पाच लाखाचा करून द्या म्हणा. हं? पस्तीस हजार रुपये भरले ना तुम्ही?
बोललो ना मी तसा त्यांना, म्हणला अं, ठीक आहे म्हणलं, आम्ही सहा महिन्याचे पैसे भरला तर तुम्ही पाच लाखाचा लोन करून द्या म्हटलं. तर म्हणायला बसले नाही, दहा लाखाची तुमची फाईल गेली आहे वरती, तर आता पाच लाखाचा नाही होऊ शकत म्हणत आहेत.
लावा बरं फोन त्यांना, लावा बरं, मी बोलतो त्यांच्यासोबत.
पाच वाजेपर्यंत सुरू राहते ना, मग बोलणं नाही होत. हो तर पप्पाजी, मग म्हटले नाही का तुम्ही आता कसा करायचा म्हणून? अरे विशाल, ते म्हणतात अजून तुम्हाला पाच लाखाची पॉलिसी काढावं लागेल म्हणतात.
नाही नाही बाबा, तसं पाच लाखाची अजून पॉलिसी नाही काढू फालतूमध्ये. ते पहिलेचे तिथं पस्तीस हजार रुपये फसले.
अरे तर मग जाऊ देते का ते पस्तीस हजार रुपये? नवीन फाईल तयार करू म्हणतात ना, हं? पाच लाखाची पॉलिसी काढा म्हणतात.
मग कशावरून की देत ते देतीलच म्हणून आताच तर फिरवून राहिले.
अरे ते आपण अं, वार्षिक प्रीमियम भरला असता ना वर्षाचा एकदा, तर तो जमला असता काम. नाही तर मग त्या लोनच्या फाईलमध्ये पाच लाखाचा टाकायला पाहिजेत होता, तेव्हा जमला असता, असे म्हणून राहिले ते. तर आता आपल्याला का समजते, त्यांना माहीत आहे ना आता ते त्यांनी लोकांना लोन दिलंच नाही का, मारियाला दिला त्याला दिला म्हणत आहेत.
त्यांना समजायला पाहिजेच होता ना, आपल्याला समजते का तेवढं?
उठ बापा, माझ्या तर डोका काम नाही करून राहिला.
कसं करायचं मग विशाल? आता मी का सांगू पप्पाजी? राहू द्या पप्पाजी, नको काढा. हो हो पप्पाजी, नको काढा आता दुसरी पॉलिसी. अरे पण ते पस्तीस हजार रुपये जातील ना आपले.
हो मी काय म्हणते, आता जाऊ द्या. हं? उद्या मी बोलतो बरं त्यांच्यासोबत. किती वाजे सुरू होते म्हणे ऑफिस?
दहा वाजेपासून पाच वाजेपर्यंत राहते म्हणे.
लावतो मग उद्या फोन लावतो आणि काढतो त्याची वरात चांगली. फालतूमध्ये समोरून फोन केला, लोन पाहिजे का, हा पाहिजे का, तो पाहिजे का म्हणून. आता चल बाबा म्हणलं, इकडून तिकडून पैसे उचलण्यापेक्षा इथूनच मिळून राहिले आणि व्याजही द्यावा नाही लागत. हं? पंधरा वर्षापर्यंत पैसे भरायचे आहेत म्हणून माणूस तयार झाला. तर यांचा तर भलताच काही दिसून राहिला. आता मारतो कोण कांबळे, ताई ताई करत होता. ताई विश्वास करा ना, हं? ताई आम्ही असे नाही करत, आम्ही तुमच्या भावासारखा आहे, असा तसा बोलत होता. कोटला भाऊ ना कोटला का, सगळेच तर भाऊ नाही होत तर तो कुठून होणार आहे?
शांता, लावली होती का फोन नंबर घेतली होती ना तू?
नाही लावली ना, हे पोरा घरीच होते. आता सोनूही गेला आपल्या कॉलेजमध्ये आणि विशालही गेला लायब्ररीत. आता लावतो म्हणले, त्यांच्यासमोर नाही लावत म्हटले, फालतू त्यांनाही टेन्शन.
हो बरं केली नाही लावली तर. लाव बरं तुझ्याच मोबाईलवरून लाव.
किती वाजले आता?
वाजले असतील ना, अकरा वाजले असतील आता. लागेल फोन, लाव.
हो बाबा, रात्रभर झोप नाही लागली जी मला, टुकटुक टुकटुकच लागत होता असा वेगळा.
अरे का करते शांता, मलाही नाही लागली ना झोप.
काही सांगता, घोरत तर होते ना तुम्ही?
अं, मग लागला असेल एक दोन वाजेच्या नंतर डोळा, पण अं, पुष्कळ रात्रीपर्यंत झोप नाही लागली.
तुम्हाला तर एक दोन वाजेच्या नंतर झोप लागली, मला तर लागलीच नाही. थोडासा लागत असेल डोळा आणि मग अजून जागेत होती.
लाव ना तर पटकन लाव फोन. लागला का फोन शांता?
हो जाऊन राहिली, रिंग जाऊन राहिली.
हॅलो.
हां कोण बोलून राहिले सर?
अं, मी बजाज फायनान्समधून अभिजित जाधव बोलत आहे.
हां हॅलो सर, मी शांताबाई बोलून राहिली. ते तुम्ही दहा लाखाच्या लोनची फाईल बनवले होते ना शांतारामजीच्या नावाच्या?
हां हां बोला बोला मॅडम.
आता कसं काय झालं मग? हं? तुम्ही आम्हाला पॉलिसी काढायला लावली, आम्ही पॉलिसी काढला आणि आता म्हणून राहिले तुम्ही हं, की नाही होत आहे म्हणून. हा बरोबर आहे का सर तुमच्या? आम्हाला साधा भोळ्या माणसांना फसवून राहिले का तुम्ही?
नाही नाही मॅडम, याच्यामध्ये फसवायचं काही आहेच नाही.
फसवून राहिले नाही तर का? आधी सांगता वेगळा, मग सांगता वेगळा. आधीच सांगायला का झालं होतं तुम्हाला की सहा महिन्याचे पैसे नका भरा, वर्षाचे भरा म्हणून?
बोललो होतो मॅडम, सरांसोबत बोललो होतो मी.
हो बोलले होते तुम्ही, तर मग म्हटले ना ना की सहा महिन्याचे भरा चालेल म्हणून.
आता मलाही वाटलं मॅडम होऊन जाईल म्हणून, पण आता तुमचा लोन कसं दहा लाखाचा आहे ना, त्याच्यामुळे ते नाही म्हणत आहेत, वार्षिक प्रीमियम पाहिजे म्हणत आहेत. मॅडम आमच्या हातामध्ये काही राही राहत ते कंपनीचे चेअरमॅन डिसाईड करतात मॅडम.
वा वा वा, तुम्ही तर खूप सांगून राहिले बाबा. हं? जेव्हा मन फोन करता तेव्हा तर म्हणता की आमच्याच हातात आहे, आम्ही करून देतो, असा करून देतो, तसा करून देतो. आणि आता ते काही नाही, ते आमचे पैसे वापस पाहिजेत, नाहीतर मग लोन द्या, दहा लाखाचा नाही जमत तर पाच लाखाचा द्या.
बोललो ना मॅडम, मी सरांसोबत बोललो. अजून पाच लाखाची तुम्हाला पॉलिसी काढावं लागेल, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा उपाय आहे नाही मॅडम.
हां तर पाच लाखाची पॉलिसी काढावं लागेल तर पैसे नाही भरावे लागतील का? हं?
हो मॅडम, पैसे तर भरावेच लागतील.
तर मग आताच तर हे पस्तीस हजार रुपये इकडून तिकडून मागितला याला त्याला, आता कुठले अजून पैसे आणू आम्ही? आम्हाला पैशाची आवश्यकता होती म्हणूनच तर आम्ही लोनसाठी अप्लाय केला ना. पैसे राहिले असते आमच्याकडे तर कशासाठी लोनसाठी अप्लाय केला असता आम्ही? काही नाही, फसवणूक करून राहिले तुम्ही सगळे. पण सांगतो, आमच्या घामाचे पैसे खाल ना निघतील, हं? तुमच्या रेटावर दिवा नाही राहणार, सांगतो खरी मी.
मॅडम तसं नका बोलू तुम्ही. आम्ही कुठं पैसे खाल्लो मॅडम? हां, पॉलिसी काढून झाली तुमची त्या पैशाने, आता त्या पॉलिसीवर आम्ही लोन देणार आहोत. अं, कुठे गेले तुमचे पैसे? हां, पॉलिसी निघाली आहे ना.
आम्हाला पॉलिसीची गरज नाही आहे ना, आम्हाला पॉलिसीची गरज नाही आहे, आम्हाला न- पैशांची गरज आहे. किती येते मग प्रीमियम, किती येते, किती भरावे लागतील पाच लाखासाठी पैसे?
पागल झाली का शांता? कशाला तशी विचारून राहिली? कुठले पैसे आणशील?
अहो थांबा ना दोन मिनिट, विचारू तर द्या. आणि आता कुठून पॉलिसी काढणार, तिथूनच का?
नाही नाही मॅडम, तिथून नाही. आता श्रीराम लाईफ इन्शुरन्सची तुम्ही काढले पॉलिसी पंधरा वर्षाची, आता तिथून नाही मॅडम. आता तुम्ही इंडियन फर्स्ट लाईफची पॉलिसी काढू शकता मॅडम.
अजून पॉलिसी काढायला लावाल आणि मग अजून अं, नाही होत म्हणून सांगाल.
नाही नाही मॅडम, आता तर नक्की होईल.
नाही बाबा, आता कशावरून विश्वास ठेवायचा तुमच्या?
मॅडम आम्ही काही फ्रॉड वगैरे आहोत नाही. तुम्हाला जर एवढाच भरोसा नसेल तर मी माझा पॅन कार्ड, आधार कार्ड सगळं पाठवते तुमच्या व्हॉट्सअपवर.
नाही नाही, आम्हाला तर विश्वास आहे, पण तुम्हीच तुम्हीच अं, विश्वासघात करून राहिले आमचा. बोलता काय आणि वागता काय.
सांगा मॅडम, मग पाच लाखाची तुम्हाला पॉलिसी काढावी लागेल, त्याच्यानंतरच लोनची फाईल अप्रूव्ह होईल मॅडम.
पण कारण कोणतं आहे? आम्ही सहा महिन्याचे पैसे भरलो, हं? दहा लाखाचा नाही होत तर पाच लाखाचा करा ना.
ते कसं आहे मॅडम, ते साहेब लोक म्हणाले की तुम्ही पैसे भरू शकता, हां, तुम्ही वर वर्षाचे पैसे भरू शकता, भरले नाही त्याच्यामुळे तुमचं ते फायनान्शियल कंडिशन चांगली आहे, तुमच्या बँक बॅलन्स सगळे चेक करून झालं ना मॅडम, म्हणून ते आमचे सर लोक म्हणत आहेत की तुम्ही भरू शकता, भरले का नाही बरं, असे तसे ते बोलत आहेत, म्हणून त्यांनी ते लोनचा कॅन्सल रिजेक्ट केलं. हे पाच लाखाची पॉलिसी काढून घ्या मॅडम, मग हे पाच लाखाचं लोन सँक्शनसाठी टाकून देऊ आपण फाईल समोर.
आता गडबड नाही झाल्या पाहिजे बाबा.
नाही नाही मॅडम, आता काही गडबड होणार नाही.
आणि मग ते आधी ते भ- काढलं पॉलिसी ते मग ते कसं करायचं?
तिथूनही मिळणार ना मॅडम तुम्हाला, तिथूनही दहा लाखाचा मिळणार, पण ते मग सहा महिन्याच्या नंतर तुम्ही दुसरी किस्त भराल ना तेव्हा मिळणार ते.
हो का? आणि सर ते फोन वगैरे करतात आमच्या इथं, तर फोन वगैरे रिसीव्ह नाही करत, हा बरोबर आहे का सर?
नाही नाही, मी त्याच्यावर गरम झालो ते कांबळेवर, म्हटलं फोन रिसीव्ह करायला पाहिजे ना. तुम्ही एक काम करा मॅडम, हा माझा नंबर सेव्ह करा आणि काही विचारायचं झालं तर मला फोन करत जा. ते त्यांच्याकडे कसे नवीन नवीन केसेस राहतात ना, तर ते व्यस्त राहतात.
हो, पण किती बिझी राहिले तरी फोन उचलायला पाहिजे ना. फालतूमध्ये टेन्शन होते ना माणसाला. रात्रभर आम्ही दोघेचे दोघे झोपलो नाही मग.
हो हो मॅडम, मी समजू शकतो, पण याच्यानंतर असं होणार नाही. तुम्ही माझ्या मोबाईलवरती फोन करा, मी तुमचा फोन उचलणार. कदाचित नाही उचललो तर मी स्वतःहून समोरून फोन करेन तुम्हाला, बिझी असलो तर. आणि मॅडम टेन्शन घेऊ नका, हां, काही फ्रॉड वगैरे नाही करत आम्ही, आमचं लिगली काम आहे मॅडम.
का माहीत बापा कोणावर विश्वास करावा ना कोणावर नाही, काही समजत नाही. असं वाटते कुठल्या कुठं पैसे भरले बापा ते.
ठीक आहे मॅडम, तो फॉर्म वगैरे पाठवतो, भरून टाका मग.
पागल आहे का शांता? हं? कशाला त- तयार झाली तू ते दुसरी पॉलिसी काढून म्हणून?
अहो तुम्ही ऐकले ना आता, हं त्याच्याशिवाय दुसरा उपाय आहेच नाही, तर मग आता कसे करता? जाऊ देता का ते पस्तीस हजार रुपये? फालतूमध्ये आपलीच गलती झाली ना, ते वार्षिक प्रीमियम भरायला पाहिजे होता, नाही तर मग पाच लाखासाठीच टाकायला पाहिजेत होता. जाऊ द्या, नको भरा.
हो पण आता भरायसाठी पैसे कुठले तर? पैसे आहेत का? हं असतील फक्त दहा वीस हजार रुपये अकाउंटवर.
हो तर किती भरावं लागतात तर?
आता का माहीत किती भरावं लागतात तर.
पाठवतो म्हणाले बाबा ते फॉर्म. तुमचा मोबाईल कुठे आहे?
अरे तो विशाल घेऊन गेला माझा मोबाईल, त्याच्या मोबाईल दुरुस्तीला टाकतो म्हणे, तर मग माझा मोबाईल घेऊन गेला. बापा विशाल, तुझी आई तर म्हणते ना तुला लायब्ररीमध्ये गेला म्हणून. हो पप्पाजी जात होतो, ते आधार कार्ड विसरला घरीच, म्हणून आलो अजून वापस. असं का पप्पाजी? तो व्हॉट्सअपवर अजून फॉर्म पाठवला ना हां इंडिया फर्स्ट लाईफचा. अरे हो, ते का म्हणतात की तुम्हाला पॉलिसी काढावी लागेल म्हणतात पाच लाखाची, तेव्हा तो तुमच्या लोनचं काम होईल म्हणतात. काही समजून नाही राहिला बापा. राहू द्या ना पप्पाजी, नका काढू ना, फालतूमध्ये काही गॅरंटी नाही बापा देतील म्हणून. अरे पण आता ते आपले पस्तीस हजार फसले ना, इकडून तिकडून काढण्यापेक्षा मग आता अं, काढून टाकायचा म्हणतो. कसा करायचा मग? आता पस्तीस हजार तर गेल्यातच आहेत, मिळून जाईल लोन तर मग चांगला होईल. हो आपल्याला तर वाटते म्हणा मिळून जाईल तर चांगला होईल, पण मिळायला पाहिजे ना. मग नाही मिळाला तर मग ते पस्तीस हजार गेले ना, आता अजून भरायला तर तेही जातील. हो तुझ्याही म्हणणं बरोबर आहे. कसं शांता कसं करायचं
आता कसं करायचं म्हणजे मग मी तुम्हाला भरा म्हणेन आणि मग नाही होईल काम तर मग माझ्यावरच आणाल तुम्ही. हां तूच म्हणली म्हणून भरलं असा तसा म्हणून. आता त्यांच्या बोलण्यावरून तर वाटलं की यावेळेस काम करून देतील म्हणून. ते कसं आपली इन्कम वगैरे त्यांना जास्त दिसली तर ते बँक अकाउंटमधून पैसे पाठवले ना, आणि बँकेचे झेरॉक्स पण आहे त्यांच्याकडे. हां तर ते ऑनलाईन माहीत झालं असेल त्यांना, तर म्हणून ते वरचे साहेब म्हणत आहेत, म्हणतात की ते भरू शकतात पैसे आणि का बरं नाही भरले म्हणून त्यांनी सँक्शन नाही केलं आपला लोन असे म्हणून राहिले ते. मी तर म्हणतो आता भरून टाका, हं, पाच लाखाचा सँक्शन होईल म्हणत होते मग आता हे भरल्यावर.
हो विशाल भरून टाक बरं, भरून टाक. ठीक आहे ना पप्पाजी. आई पप्पाजी रडा नको ना.
का करू बेटा आता, रडू नाही तर. हं, गेले ना बेटा ते पहिले पस्तीस हजार गेले, मग अजून ते चाळीस हजार भरला. ते गेले तर गेले, हे चाळीस हजार तरी वाचले असते, बेकार भरला बेटा.
मी म्हटलं तर होतो आई नका भरू म्हणून.
हो रे बेटा, तुझीच ऐकायला पाहिजेत होता, पण असा वाटला आता पाच लाखाचा लोन सँक्शन होईल तर ते पस्तीस हजार भरला तेही निघून जातील असा वाटला बापा माणसाला.
पप्पाजी बोलणं नाही झाला का तुमच्या? झाला ना भोसडीचा म्हणते, पुढल्या महिन्यात काम होईल म्हणते. हं, पंधरा दिवस झाला फिरवून राहिला तर. दुसरी पॉलिसी काढायच्या वेळेस का म्हणे, हं, जसा पॉलिसी बॉन्ड भेटला त्याच दिवशी तुमच्या हातात चेक मिळेल म्हणत होता ना. आता पंधरा दिवस झाला फिरवून राहिले तर. हं, दहा तारीख देतात मग पंधरा तारीख देतात, हं, आता पुढला महिना म्हणते. गेले बेटा ते गेले पैसे.
हो पण ते तर पहिले पस्तीस हजार भरले होते ना, मग हे चाळीस हजार जास्त काऊन भरावं लागले?
अरे तर ते पहिली पॉलिसी पंधरा वर्षाची होती ना, तर ते सहा महिन्याचे पस्तीस हजार भरून झाले होते.
मग हे दुसरी पॉलिसी दहा वर्षासाठी काढलं तर मग प्रीमियम जास्त आला ना, पाच लाखाचा होता तरी पण.
हो जी बापा, गटातून काढून आणलं मी हं. ते चाळीस हजार रुपये भरावचे होते तर आता झाला ना गटाचाही पैसा बसला अंगावर. नमस्कार मंडळींनो, तर बघितल्या मंडळींनो ह्या शांताबाई आणि शांतारामच्या कसा झाला तर दहा लाख रुपये हे आजची पकडून तीन व्हिडिओ बनवलेली आहे. तर हे व्हिडिओ बनवण्याच्या मागचा माझा एकच हेतू आहे, ही व्हिडिओ काही काल्पनिक नाही आहे, ही एक घडलेली गोष्ट आहे. आता जसं शांताबाई आणि शांतारामसोबत जो झाला, हां, बजाज फायनान्स कंपनीकडून कॉल आला त्यांना, झिरो व्याजदरावर पैसे देतो म्हणाले, ते पण दहा लाख रुपये, आणि ते बिचारे त्यांना आवश्यकता होती तर त्यांनी पैसे भरले. हं? मग त्यांना सांगितलं की अजून तुम्ही एक पॉलिसी काढा, अजून त्यांनी पैसे भरले, गेले ना त्यांचे पै- आधी पस्तीस हजार मग चाळीस हजार असे एकूण पंच्याहत्तर हजार रुपये त्यांचे गेले. अशी त्यांची फसवणूक झाली. ही व्हिडिओ बनवण्यामागचा माझा एकच उद्देश आहे की असे तुम्हाला जर फोन्स आले तर कृपा करून मी हात जोडून सांगते, तुम्ही विश्वास ठेवू नका आणि कुठेही पैसे भरू नका आपले. तर ही व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, कान्याकोपऱ्यापर्यंत ही व्हिडिओ गेली पाहिजे आणि अशा प्रकरणाला गावखेड्यातले जास्त बळी पडतात. ही एक रिअल स्टोरी आहे. तर तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि यांच्यासोबत जो स्कॅम झालेला आहे असा स्कॅम दुसऱ्यांशी होऊ नये म्हणून हा उद्देश मी ठेवून ही व्हिडिओ बनवलेली आहे. तर सपोर्ट करा. राजश्रीताई, संगीताताई, लताताई, चित्राताई, ललिताताई सर्वांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि अशा स्कॅमपासून सर्वांना सावध करा, ही कळकळीची विनंती आहे.